आज वाढदिवस अष्टपैलू सामाजिक नेतृत्वाचा, ज्यांनी गेली 30 वर्ष सातत्यपूर्ण सामाजिक कार्यात दिली. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका संगमेश्वर कार्यकारिणी सदस्य ते आता संघाचे कार्यकारिणी सदस्य आणि विलेपार्ले विभागीय शाखा यांचे मार्गदर्शक आणि विविध पक्षात आपले हितसंबंध ठेवून आपल्या समाजाचे हित साध्य करण्यासाठी अहोरात्र तसेच तरुणांना संधी देण्यासाठी प्रयत्नशील असलेले सन्माननीय रमेश कानावळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपणास हा वाढदिवसाच्या हार्दिक शिवमय सदिच्छा. आपणास आयु आरोग्य संपत्ती लाभो हीच युगपुरुष सम्राट बळीराजा चरणी प्रार्थना. त्यांचा वाढदिवस आज संघ कार्यालय येथे संघाध्यक्ष अनिल नवगणे, सरचिटणीस कृष्णा वणे आणि संघाचे पदाधिकारी तसेच युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी त्यांना सदिच्छा दिल्या.
18वा वाढदिवस.
58वा.
तरी आपण संघाच्या वतीने त्यांना 53वा वाढदिवस आपण साजरा करतो, पण ते असेच 53 आहे, 53 करतोय. त्या निमित्ताने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ये आए जियो हजारों साल, साल के जियो हजार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.